नमस्कार, social charchaमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील क्षेत्रफळानं सर्वात मोठा जिल्हा असलेला ahmednagarचं विभाजन करून स्वतंत्र मुख्यालय करण्याची अनेक वर्षांपासून प्रलंबित मागणी असलेला श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ. माजी उपमुख्यमंत्री बॅरिस्टर रामराव आदिक, गोविंदराव आदिक, जयंत ससाणे आणि भानुदास मुरकुटे यांच्याच भोवती तालुक्याचं राजकारण फिरत राहिले. या मतदारसंघावर कायमच काँग्रेसचं वजन राहिले. दोन हजार नऊ मध्ये हा मतदारसंघ पुनर्रचनेत अनुसूचित जातीसाठी राखीव झाला. त्यानंतर इथून सतत तीनदा काँग्रेसचाच आमदार निवडून आलाय. या मतदारसंघाचं राजकारण कसं चालतं, कोणत्या गटाचा प्रभाव सर्वाधिक दिसतो, यंदा विधानसभेसाठी दोन्ही आघाड्यांमध्ये ही जागा कोणाच्या वाट्याला येणार, श्रीरामपूरमधील काय आहेत राजकीय समीकरणं, श्रीरामपूरसाठी कोण कोण इच्छुक आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आमचे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ देखील राखीव आहे. या मतदारसंघातील राजकारण नेहमीच बदलत राहिले. या मतदारसंघात आदिक, मुरकुटे, ससाणे हे तिन्ही गट ऍक्टिव्ह आहेत. दोन हजार नऊ मध्ये हा मतदारसंघ राखीव झाल्यानंतर अनेकांनी आपलं नशीब आजमावण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे या मतदारसंघात पक्षांबरोबर अपक्षांची संख्या मोठी दिसून येते. दोन हजार नऊ मध्ये पहिल्या निवडणुकीत हा मतदारसंघ पुन्हा काँग्रेसच्या ताब्यात गेला. काँग्रेसचे भाऊसाहेब कांबळे यांना एकोणसाठ हजार आठशे एकोणावीस मतं मिळाली. त्यांनी शिवसेनेचे भाऊसाहेब डोळस यांचा पराभव केला. डोळस यांना अडतीस हजार नऊशे बावीस मतं मिळाली. त्यावेळी आठवले गटाचे गेनू कापसे यांना एकोणावीस हजार सहाशे एकोणसाठ मतं मिळाली. तर एक अपक्ष विजय शिंदे यांनी वीस हजारांहून अधिक मतं घेतली होती. दोन हजार चौदा मध्ये सर्वच पक्ष स्वतंत्र लढले. त्याचा फायदा काँग्रेसचे भाऊसाहेब कांबळे यांनी उठवत ते दुसऱ्यांदा आमदार झाले. कांबळे यांना सत्तावन्न हजार एकशे अठरा मते मिळाली, तर भाजपने इथं भाऊसाहेब वाकचौरे यांना तिकीट दिलं. त्यांना पंचेचाळीस हजार मतं मिळाली आणि दुसऱ्या क्रमांकावर राहिले. अधिकारी राहिलेले आणि लेखक lahukanade यांनी इथूनच राजकारणात एंट्री केली. ते शिवसेनेकडून लढत सदतीस हजार मतं घेतली, तर प्राध्यापक सुनीता गायकवाड यांनी राष्ट्रवादीकडून लढत पस्तीस हजार मतं घेतली. दोन हजार एकोणावीसला राधाकृष्ण विखे हे भाजपमध्ये दाखल झाले. विखे यांनी भाऊसाहेब कांबळे यांना शिवसेनेत नेलं आणि उमेदवारी मिळवून दिली. त्याचा फायदा lahukanade यांनी उठवला. ते थेट ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या संपर्कात आले. त्यांनी lahukanade यांना काँग्रेसमधून तिकीट मिळवून दिलं आणि दुरंगी लढतीत lahukanade हे एकोणावीस हजार मतांनी विजयी झाले. कानडे यांना तब्बल त्र्याण्णव हजार नऊशे सहा मतं मिळाली, तर कांबळे यांना चौऱ्याहत्तर हजार नऊशे बारा मतं मिळाली. श्रीरामपूर मतदारसंघात दलितांबरोबरच मुस्लिम मतदारांची संख्या जास्त आहे. श्रीरामपूर शहरामध्येच मुस्लिम समाजाचे दहा हजारांहून अधिक मतदार आहेत. तसेच प्रकाश आंबेडकर आणि रामदास आठवले यांना मानणारा वर्ग देखील मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे दोन्ही घटक विजयासाठी निर्णायक ठरतात. महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ पुन्हा काँग्रेसच्या वाट्याला जाणार असल्याचं निश्चित मानलं जातंय, कारण ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून इथं सध्या तरी कोणी इच्छुक नाही. महायुतीमध्ये या मतदारसंघासाठी शिवसेना आणि भाजपकडून दावेदार आहेत. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील भाजपकडून nitindinkar यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. तशी विधानसभेची तयारी देखील त्यांच्याकडून सुरू आहे. त्याचबरोबर भाजपकडून ज्येष्ठ पत्रकार मिलन कुमार साळवे हे देखील इच्छुक असून त्यांची तयारी देखील सुरू आहे.
या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीकडून utkarsharupwate मैदानात उतरू शकतात. तशी तयारीही त्यांनी सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकीत श्रीरामपूरमधून त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला. उद्धव ठाकरे गटाकडून खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचे चिरंजीव रोहित वाकचौरे, शिंदे गटाकडून माजी खासदार सदाशिव लोखंडे यांचे चिरंजीव प्रशांत लोखंडे हे देखील दावेदार आहेत. पण विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने काँग्रेसकडून दोन टर्म आमदार राहिलेले भाऊसाहेब कांबळे हे काही महिन्यांपूर्वी शिंदे गटात गेले आहेत. त्यामुळे इथे शिंदे गटाकडून प्रबळ दावेदार आहेत. तर मित्रांनो, श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील राजकीय घडामोडी आणि समीकरणांबद्दल तुम्हाला काय वाटतं? श्रीरामपूरमध्ये कोणाचं पारडं जड ठरू शकतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर आम्हाला नक्की फॉलो करा, म्हणजे आमच्या येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.